खाडीपट्टा व्यवसायांची पाणीपट्टी माफ करण्यासाठी करणार प्रयत्न, कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांचे आश्वासन. खाडीपट्टा हा दुर्गम आणि ग्रामीण पट्टा असून तेथील एकवीस गावातील नागरिकांना गेली तीन दशके खैर धरणाच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र तेथील नागरिकांकडून खैर धरणाचे पाणी मोफत मिळावे यासाठी प्रयत्न करत असून पाणीपट्टी माफ करण्यासाठी माझे प्रयत्न असतील, असे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी खाडीपट्ट्यातील खैर येथील जलशुद्धीकरण केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलताना आश्वासन दिले. जलशुद्धीकरण केंद्राचे लोकार्पण रविवारी नामदार भरत गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तेथील स्वच्छ पाणी प्रशासन केले. त्यावेळी रोहन येथे एक छोट्याशी सभेचे आयोजन केले होते. यावेळी व्यासपीठावर नामदार भरत गोगावले यांच्यासह महाराष्ट्र जल जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता प्रशांत भामरे, कार्यकारी अभियंता हेमंत नागदे, उपअभियंता प्रशांत प्रशांत पांढरपट्टे, नायब तहसीलदार भांबड, जल जीवन मिशनचे योजने ठेकेदार रेडेकर हे सर्व उपस्थित होते. या योजनेतील मुख्य जबाबदारी असणाऱ्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून नागरिकांची पिळवणूक होत आहे असे असून आजच्या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचा एकही अधिकारी उपस्थित राहिला.
मला दिलेली आहे. ही बत्तीस कोटीची नळ पाणी पुरवठा योजना पूर्णत्वासकडं किती काम बाकी राहिले काय? तीस टक्के तीस टक्के काहीतरी काम बाकी आहे, ते पूर्ण करू. आपले कोल्हापूरचे ठेकेदार एक चांगले व्यक्तिमत्व आहे, काम करताय, ज्यांची मगाशी जितू शेट्टी नावं घेतलेली आहेत, ज्यांच्याकडे हे काम पाण्याची जबाबदारी दिली होती प्रादेशिक योजनेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या ना, तर त्यांचा जय महाराष्ट्र करायचं ठरले ना, हा त्यांचा शंभर टक्के जय महाराष्ट्र करूया, कारण आम्हाला काम करणारे पाहिजेत, नुसतं वैयक्तिक स्वार्थ साधणारा आम्हाला माणूस नको आहे. कारण आमच्या लोकांना, महिलांना, भगिनींना जर व्यवस्थित त्यांनी पाणी दिलं तर आमचं काय म्हणणं नाही. मग एवढे वर्ष जास्त, कारण रोज डाळ भात खाऊन कंटाळा येतो, कधीतरी आमटी बिमटी लागते ना तिखट, किंवा बुधवारी रविवारी जरा वेगळं पण लागतं आपल्याला, तर त्याचा बदल करून टाकतो त्याचा. आणि जे अधिकारी आज काय कारण असतो, जर योग्य कारण असेल तर ठीक आहे, परंतु जर चीफ एक्झिक्युटिव्ह चीफ इंजिनियर येऊ शकतात, एक्झिक्युटिव्ह येऊ शकतात, आणि तुम्ही डी बी जर जेई जर येऊ शकत नसाल तर मग तुमचा विचार आम्हाला तर कळवलं होतं का नीट व्यवस्थित? काय अडचण कोणी सांगितली होती का? बरं ठीक आहे, ते काय बाकी असेल ते बघू. आज रविवारचा दिवस तर सुट्टीचा, आज गणरायाचा संकष्टीचा पण दिवस आहे. आज आमचा रविवार फुकट गेलाय, कारण आज संकष्टी असल्यामुळे आम्ही काय वशाट बिशाट काय खात नाही, म्हणून हे याने आणलंय आपलं काय बनवे खातो आम्ही. तर म्हणजे असो, एक चांगले अधिकारी आपल्याला मिळालेले आहेत. साहेब, आमचा हा समुद्रपट्टीचा भाग आहे, डोंगरपट्ट्याचा भाग आहे आणि त्याच्यातूनच हे असं एक पाणी आलं, ते पण थोडं गढूळ आलं, त्याचा गाळ काढायचा आहे, त्याच्यावरती जे काय प्रक्रिया करावी लागेल. तर गाळ जर जास्तीत जास्त प्रमाणात काढला तर मला वाटतं एवढं मोठं फिल्ट्रेशन पण करायची आवश्यकता लागणार नाही. पाणी तर स्वच्छ दिसतंय वरती, परंतु ज्यावेळेला पावरने खेचलं जातं त्यावेळेला जे गढूळ पाणी येतो, तर त्यासाठी आपण पुढच्या टप्प्यामध्ये स्पेशल गाळ काढण्यासाठी काय करावं लागेल ते सांगा, ते आपण विचार करूया. तर म्हणजे ही योजना परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी घेतोच घेतो. त्याचबरोबर काही गावांना मला वाटतं पाणीपट्टीची माफ आहे, हा, आणि जे काय राहिलेले गाव आहेत त्यांना पण हा माहिती आहे
हा, ते आम्हाला मान्य आहे. दहा टक्के दहा टक्के आम्ही भरू, नव्वद टक्के एम I D C भरावी, ही मागणी राहिली.
दूषित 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 झालेली आहे.
सगळीकडे सगळीकडे त्या झाल्यामुळं हो.
दूषित खाडीपट्ट्यात आमचं दूषित झालं संपूर्ण एम I D C मुळे.
टोटल योजनेला एम I D C
हा, तिन्ही Dajgaon, Dabhol, ओऊर तिन्ही.
डोंगरी पडे.
पलीकडे पण खराब आहे.
हो, ते नाही ना. दासगाव, ओऊर, दोन दाभोल.
याची एक मीटिंग घेतो तुमची, उद्योग मंत्र्यांच्या सोबत त्यांचे अधिकारी, इथले अधिकारी साहेब येतील आणि हे सगळं आपण त्यांना इतिवृत्त कळवू.
हा हा हो.
आणि जे काय आपल्याला तुम्हाला सगळ्यांना जी काय पाणीपट्टी माफ करायची आहे त्याचा उपयोग काय कराल का आम्हाला? नाही तो दिया उसका भी भला, नहीं दिया भी उसका भी भला. काय मला काय
गोगावले साहेबांचा.
माझी एकच विनंती आहे, आम्ही काम करतोय ते बोलतोय आम्ही.